असं मुख्यमंत्री म्हणाले. काँग्रेसचं नेतृत्व भारतीय मतदारांची नाडी ओळखून जनतेच्या खऱ्या प्रश्नांवर राजकारण करत नाही तोपर्यंत काँग्रेसला काही भवितव्य नाही. त्यामुळे काँग्रेसनं निवडणूक स्वबळावर लढवली किंवा युतीत लढवली तरी फारसा काही परिणाम होणार नाही, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
मला असं वाटतं की त्यांनी स्वबळावर लढवली किंवा युतीत लढवली तरी काही फार परिणाम होईल असं मला वाटत नाही. जोपर्यंत काँग्रेसचं शीर्षस्थ नेतृत्व हे भारताच्या मतदारांची नाडी समजत नाही, भारताच्या मतदारांची मानसिकता समजत नाही, जोपर्यंत जमिनीवर उतरून खऱ्या प्रश्नांवर ते राजकारण करत नाही, जोपर्यंत ते केवळ सोशल मीडियाचं हवेतलं राजकारण करतील, तोपर्यंत काँग्रेसला काही भवितव्य नाही.
नगरपरिषदा आणि नगरपंचायत.